ते Radha's Rasoi Gharमध्ये परत एकदा तुमचं मनापासून खूप खूप स्वागत. आज जो मी प्रकार तुम्हाला दाखवणार आहे तो एक भाजीचा प्रकार आहे. भेंडीची भाजी आज आपण करणार आहोत. पण भेंडीची भाजी चिकट न होता ती कशी चांगली करायची आणि पटपट कशी करायची, आपला वेळ कसा वाचतो, ही ही ट्रिक मी तुम्हाला आज दाखवणार आहे. चला तर पाहूया मग भेंडीची भाजी कशी करायची ते. आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. या ज्या सर्व भेंडी आहेत मी स्वच्छ धुवून घेतल्या आणि कोरड्या करून पूर्ण बारीक अशा चिरून घेतलेल्या आहेत. आता आपण फोडणी करून घेऊया. आता या भेंडीच्या भाजीची आपण ट्रिक मी तुम्हाला सांगते. पहिल्यांदा ही नुसती भेंडी परतून घ्यायची, थोडंसं तेल घालायचं आणि नुसती परतून घ्यायची, कारण जो भेंडीचा चिकटपणा असतो तो निघून जातो. नाहीतर बरेचदा काय होतं, घाई गडबडीमध्ये आपण भेंडीची भाजी करायला घेतो आणि ती चिकट होते आणि मग ती नंतर चवीला पण चांगली लागत नाही आणि आपण परतत बसतो. त्यासाठी ही ट्रिक वापरा. सुरुवातीला नुसती ही भाजी परतून घ्यायची, काहीच करायचं नाही. थोडंसं तेल टाकून त्याच्यातला चिकटपणा जाईपर्यंत ही भाजी थोडी परतून घेऊया आपण. आता भाजी परतते आहे तोपर्यंत आपण कांदा चिरून घेऊया भाजीला लागणारा. हा आता कांदा आपण चिरून घेऊया. हा कांदा उभा चिरून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण टोमॅटो चिरून घेऊया. मी अर्धाच घेणार आहे, तोही असं उभा चिरून घ्यायचा आहे. टोमॅटोमध्ये काय आंबटपणा असतो, त्यामुळे भेंडी पूर्ण अशी चिकट होत नाही, त्याला मदत होते भेंडी चिकट न होण्यासाठी. ही जी मिरची आहे ती मी मधु मधून चिरून घेतलेली आहे, कारण आपण लाल तिखट न घालता मिरची वापरणार आहोत. पण ही याच्यासाठीच आपण अख्खी टाकायची की कोणाच्या तोंडामध्ये येऊन खूप तिखट नाही झालं पाहिजे, म्हणून ही अशीची अशीच ठेवायची आहे. आता भेंडी जेव्हा आपण परत परततो आहे तोपर्यंत आपण थोडंसं मीठ घालून घेऊया भाजीचं, म्हणजे जो चिकटपणा आहे तो आत्ताच परत परतला जाईल आणि भेंडी मोकळी होईल परतून. आता भाजी बऱ्यापैकी परतून झालेली आहे, हे पहा, आणि शिजत थोडीशी शिजलेली पण आहे. आता मी ती काढून घेते. आता आपण भाजीला सुरुवात करूया. सुरुवातीला आपण भेंडीमध्ये तेल घातलेलंच आहे, फक्त आता थोडंसंच तेल घालून फोडणी करायची आहे. तापल्यानंतर मोहरी टाकूया, त्यानंतर जिरे टाकायचे, थोडंसं हिंग, त्यानंतर कांदा टाकूया. कांदा छान परतून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण हिरवी मिरची टाकूया आणि त्याचबरोबरीने आपण टोमॅटो पण टाकूया. परत एकदा परतून घ्यायचं आहे. बरेचदा काय होतं की जेव्हा आपण फोडणी अशी पहिल्यांदा करतो आणि त्यानंतर भेंडी टाकतो तर ह्या भाजीचा जो ओलसरपणा असतो त्यामुळे ती भेंडी अजून चिकट जास्ती होते. मुळात भेंडीला चिकटपणा आणि या भाजीला पाणी सुटल्यानंतरचा चिकटपणा, त्याच्यामुळे ही भाजी लवकर होत नाही. त्यामुळे या पद्धतीने जर आपली भाजी केली भेंडीची तर छान पण लागते, लवकर पण होते आणि कुरकुरीत पण होते. आता टोमॅटो आणि कांदा जरा परतत आलेलाच आहे. आता आपण मगाशीची भेंडी जी आहे ती त्यामध्ये ॲड करूया. त्यानंतर आपण हळद घालायची आहे, धने जिरे पूड, थोडंसं लाल तिखट घालूया रंग येण्यापुरतं, कारण आपण हिरवी मिरची टाकलेलीच आहे. परतून घेऊया परत एकदा. भाजी झाकून ठेवायची नाही, परततच राहायची का तर आपल्याला कुरकुरीत भाजी मिळेल. जर झाकून ठेवलं तर काय होईल, परत ही भाजी माऊ पडेल आणि आपल्याला कुरकुरीतपणा मिळणार नाहीये. आपली भाजी परतून तयार झालेली आहे. हे पहा किती छान रंग आलेला आहे आणि छान मस्त भाजी तयार आहे. आता मी काढून घेते. गरमागरम भेंडीची भाजी खाण्यासाठी तयार आहे. अतिशय सोपी कृती आहे, तुम्ही नक्की करून पहा. सगळ्यात शेवटी आपण ओला नारळाने गार्निशिंग करूया आणि थोडीशी कोथिंबीर टाकूया. सोपी आणि चवीला छान अशी सिंपल भेंडीची भाजी आज आपण पाहिली. नक्की नक्की करून पहा आणि तुम्हाला ही माझी ट्रिक आवडली असेल तर कमेंट्समध्ये कळवा आणि Radha's Rasoi Ghar हे माझे चॅनल नक्की नक्की सबस्क्राईब करा. Thank you very much.